आज आपण करतोय नारळी भात, नारळी पोर्णिमा स्पेशल. इथे मी तांदूळ घेतले आहेत एक वाटी, हे मी भिजत घालून घेतले आहेत धुवून स्वच्छ. इथे मी अर्ध्या नारळाचं दूध काढून घेतलं आहे. इथे मी गूळ घेतला एक वाटी, हे थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. इथे मी केशर घेतला आहे, दुधामध्ये भिजवून ठेवला आहे. ही वेलचीची पूड आहे, हे स्टार फुल आहे, दालचीन आणि वेलची. चला तर मग आपण सुरू करूया. आता आपण एक टोप घेतला आहे, त्याच्यात आपण एक चमचा तूप टाकणार आहोत. तूप एकदम कडकडीत तापलं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण घेतलेले हे मसाले. आता याच्यामध्ये आता मी हे ड्रायफ्रूट टाकून घेते आणि ड्रायफ्रूटला जरा मी व्यवस्थित परतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मग मी लगेच हा गूळ टाकणार आहे. गूळ एकदम जरासा वितळत आला की त्याच्यात आपण तांदूळ टाकून घ्यायचे. आता आपला गूळ वितळत आलाय. आता मी त्याच्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ टाकते. तांदूळ पण मी आता व्यवस्थित परतून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये आपण जे दूध करून ठेवलंय ते टाकणार आहे. आणि याला आता आपण थोडं शिजायला द्यायचं आहे झाकण ठेवून. त्याच्यामध्ये मी ही जे केसर भिजवून ठेवलेलं ते पण टाकते आता. इथे आता हा आपला भात एकदम सुकला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं आता आपण जे करून ठेवलेलं ते दूध ॲड करते आणि परत एकदा त्याला वाफेवर ठेवते. त्याच्याबरोबर मी त्याच्यासोबत वेलचीची पूड आपण जी ठेवली होती ती सगळी घालून मी आता ह्याला मिक्स करून घेते आणि दोन मिनटं मी परत त्याला वाफेवर ठेवणार आहे. आता आपला तयार झालेला आहे नारळी भात. आता आपण याला सर्व करून घेऊया. आता आपला नारळी भात तयार झालेला आहे. तुम्ही आमची रेसिपी एन्जॉय करा.